seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. डब्ल्यू डी हे अति उत्तरेकडे यायचे यापूर्वी, आता ते थोडे मध्य भारताकडे सरकत आहेत, म्हणजे दक्षिणेला सरकून चाललेले आहेत आणि त्यामुळे राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या भागात पाऊस वाढला आहे आणि या डब्ल्यू डीशी समुद्रीय भागातून ट्रफ निर्माण होत असल्यामुळे इतरही राज्यांमध्ये म्हणजे महाराष्ट्रासहित पावसाचं वातावरण वाढत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये केवळ अमरावती, वर्धा, नागपूर या काही जिल्ह्यांमध्ये आणि थोडं रत्नागिरीमध्ये ढगाळ वातावरण आहे. इतरत्र बऱ्यापैकी निरभ्रता निर्माण झालेली आहे, परंतु बंगालच्या उपसागरामध्ये दक्षिणेला आणि अरबी समुद्रातही पावसास अनुकूल स्थिती असल्यामुळे, शिवाय आपण या भागात बघतो आहोत की एक ट्रफलाईन असल्यामुळे पावसास अनुकूल स्थिती आहे. शिवाय नवीन डब्ल्यू डी देखील राजस्थानच्या दक्षिणी भागात सक्रिय होत असल्यामुळे पावसाळी परिस्थिती वाढू शकते. मान्सूनच्या आगमनासंदर्भात कितीही तर्कवितर्क लढवले जात असले तरी मान्सून अंदमानात आला म्हणजे लगेचच केरळ आणि महाराष्ट्रामध्ये येत नाही, त्यासाठी एक विशिष्ट अवधी असतो आणि तेरा ते पंधराच्या दरम्यान अंदमानात मान्सून दाखल होईल असं एक हवामान खात्याकडून बातमी येते. यातच अनेक आंतरराष्ट्रीय संस्थांनी देखील याला अनुकूलता दाखवली आहे. या आपण जर या मॉडेलमध्ये बघितलं तर सहा ते पाच जूनच्या दरम्यानच महाराष्ट्रात देखील मान्सूनची शक्यता आहे आणि यावर्षी मान्सूनची प्रगती अतिशय जलद गतीने होण्याची शक्यता आहे. तेरा ते पंधराच्या दरम्यान जर अंदमानात मान्सून दाखल झाला तर तो पंचवीस तारखेपर्यंत केरळात देखील दाखल होऊ शकतो. आपण बघतो की हा मान्सूनपूर्व पावसाचा कालावधी आहे. मेघगर्जना ही सकाळी किंवा पहाटे कमी असते, परंतु दुपारनंतर याचं प्रमाण वाढतं. मे महिना हे पराकोटीचं तापमान असतं, उष्णतेची लाट असते, परंतु यावर्षीचं वैशिष्ट्य बदललं आहे. पहिल्या आठवड्यापासूनच उष्णतामान घटलं असून यापुढे मेमध्ये सातत्याने मान्सून लवकर येत असल्यामुळे उष्णतेची लाट राहणार नाही, सामान्यतेकडे उष्णता जाते आहे. आपण बघतो प्रत्येक दिवशी अगदी बारा तारखेला बघा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, अठरा तारखेपर्यंत महाराष्ट्रात कोणत्याही प्रकारची उष्णतेची लाट नाही, सामान्य तापमानाकडे आपण जातो आहोत. याचाच अर्थ लवकर मान्सून येण्याची ही लक्षणं आहेत.
जी एफ एस मॉडेलने आज देखील गुजरात आणि थोडं अरबी समुद्रामध्ये पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात विरळ पाऊस, परंतु पावसाचा जोर महाराष्ट्रात आज कमी आहे. उद्याही भारतात पावसाळी परिस्थिती आहे. राजस्थानच्या दक्षिणी भागात नवीन डब्ल्यू डी सक्रिय होण्याची शक्यता आहे. त्याच दरम्यान अरबी समुद्रात देखील एक चक्राकार स्थिती निर्माण होते आहे. महाराष्ट्रावर विरळ पाऊस म्हणजे नऊ दहाला महाराष्ट्रात तसं पावसाळी प्रमाण कमीच आहे. महाराष्ट्रात पावसाळी प्रभाव हा अकरा तारखेपासून वाढेल. उत्तर महाराष्ट्रात सुरुवातीला पावसाचा प्रभाव वाढणार आहे. बारा तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्याच विभागात जोरदार पावसाची शक्यता आहे आणि आपण बारा तारखेलाच बघतो अंदमानात मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण होईल. अरबी समुद्रातही मोठ्या प्रमाणात बाष्प जमा होत आहे. तेरा तारखेपासून मुख्यत्वे करून महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण आणि दक्षिण भारतातील पावसाचं प्रमाण अधिक वाढणार आहे. पूर्व भारतातही हे प्रमाण अधिक असेल आणि आपण बघतो की अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात मोठ्या प्रमाणात मान्सूनला पूरक स्थिती असल्यामुळे तेरा तारखेपासूनच मान्सूनसाठीची पूरक स्थिती तयार झाली आहे. चौदा तारखेपासून महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे आणि अंदमानातही मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण राहील. पंधरा तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्याच विभागात जोरदार पावसाची शक्यता आहे. मान्सूनची हळूहळू प्रगती होऊ शकते. सोळा तारखेलाही महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण तयार होणार आहे. सतरा तारखेलाही महाराष्ट्रात जोरदार पाऊस असणार आहे. अंदमानातून मान्सूनची पुढची प्रगती सुरू होऊ शकते. त्यामुळे एकूणच यावर्षी मान्सून लवकर येण्यासाठीची अनुकूल स्थिती आपण बघतो. जी एफ एस मॉडेलचा स्वतंत्र अंदाज बघितल्यानंतर आपण ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचाही स्वतंत्र अंदाज या मॉडेलच्या माध्यमातून बघत असतो. अरबी समुद्रामध्ये पावसाचं क्षेत्र आहे. आज नऊ तारखेला थोडं कोकण किनारपट्टीला हलक्या पावसाची शक्यता आहे, मात्र मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो मुंबईसह सर्व जिल्ह्यांमध्ये. उर्वरित महाराष्ट्रात पावसाची शक्यता कमी आहे. आज दहा तारखेला कोकण किनारपट्टीला पावसाचा प्रभाव राहू शकतो, कारण अरबी समुद्रातील वातावरण वाढणार आहे. प्रत्येक दिवशी अरबी समुद्रातील पावसाचं वातावरण वाढत असून त्याच वेळेस अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान दक्षिणेला पावसास अनुकूल स्थिती किंवा मान्सूनला अनुकूल स्थिती तयार होते आहे. बारा तारखेपासून महाराष्ट्रातील अनेक विभागात पावसाचं प्रमाण वाढण्यास सुरुवात होईल. काही संस्थांच्या अहवालानुसार अंदमानात मान्सून पूरक स्थिती तेरा तारखेला तयार होते, परंतु आपला अंदाज आहे की पंधरा तारखेपर्यंत मान्सूनचा प्रभाव सुरू होईल. आपण चौदा तारखेला बघतो महाराष्ट्राच्या अनेक विभागात मोठं पावसाळी क्षेत्र तयार राहणार आहे. यामध्ये मध्य महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, थोडं उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात सुरुवातीला पाऊस कमी असणार आहे. आपल्या अंदाजानुसार अंदमानात चौदा पंधरा तारखेला मान्सूनसाठी पोषक स्थिती आहे. सोळा तारखेपासून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचा प्रभाव वाढतोय असं दिसतंय. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असे वातावरण आहे. पूर्व विदर्भात थोडं वातावरण कमी आहे. सतरा तारखेला तीच परिस्थिती आहे आणि विशेष म्हणजे यावर्षी अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर असं दोन्ही ठिकाणी मान्सून पूरक स्थिती आहे. अठरा तारखेला आपण बघतो मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये पाऊस आहे आणि कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, केरळ आणि महाराष्ट्र असं हे मोठं पावसाळी क्षेत्र आहे. अगदी आपण एकोणीसपर्यंत जरी हा अंदाज बघितला तरी दोन्ही समुद्रांमध्ये असलेला पोषक स्थिती आणि महाराष्ट्रात होणारा पाऊस हा मेमधला सरासरी ओलांडणारा ठरणार आहे. मेच्या पहिल्या आठवड्यात पावसाला सुरुवात झाली, दुसऱ्या आठवड्यात त्याचं प्रमाण वाढणार आहे, तर तिसरा चौथा आठवडा हा अधिक पावसाचा असण्याची शक्यता आहे. सध्या कोणतीही वादळी सिस्टम दोन्ही समुद्रात तयार होताना दिसत नाही आणि त्यामुळे लगेचच कुठल्याही प्रकारचं वादळ नसल्यामुळे मान्सूनच्या प्रगतीत अडथळा निर्माण होणार नाही आणि मान्सून पुढे सरकण्यासाठी अनुकूल स्थिती राहणार आहे. बंगालच्या उपसागरातून मान्सूनची पुढची प्रगती बावीस तारखे बावीस तेवीस तारखेपर्यंत होईल. यावर्षी तुलनेत केरळमध्ये मान्सून लवकर येण्याची शक्यता आहे. या मॉडेलनुसार कशा प्रमाणात पाऊस वाढतो ते आपण बघणार आहोत. कोकण किनारपट्टीला आज पावसाची शक्यता आहे. दहा तारखेला याच विभागात पावसाची शक्यता आहे. अकरा तारखेला थोडं या विभागातून पावसाचं प्रमाण महाराष्ट्राच्या दिशेने वाढण्याची शक्यता आहे. बारा तारखेला उर्वरित महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल असं दिसतंय. तेरा तारखेला हे पावसाचं प्रमाण महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये, म्हणजे जरा उत्तर महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भ सोडला तर हे प्रमाण वाढणार आहे. थोडं सांगली जिल्ह्यात पावसाचं प्रमाण कमी दिसतंय. चौदा तारखेला मात्र महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र सुरू होऊ शकतं असा अंदाज आहे. पंधरा तारखेला संपूर्ण महाराष्ट्र पावसाळी वातावरण व्यापेल असं दिसतंय. यामध्ये उत्तर महाराष्ट्रासहित मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण असं हे वातावरण आहे. प्रत्येक दिवशी या वातावरणात वाढ होते. अगदी आपण सतरा, अठरा, एकोणीस प्रत्येक दिवशी हे वातावरण तीव्र होताना आपण बघतो. म्हणजे महाराष्ट्रामध्ये मान्सून सदृश्य पाऊस मेमध्येच होणार आहे हे मी जे सांगतोय ते थोडं आश्चर्यकारक वाटेल, परंतु हे आश्चर्य नाही, ही सत्य घटना घडणार आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तेवीस तारखेपर्यंतच मोठ्या प्रमाणात पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे. आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.